श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. यावर्षी एकवीस जून रोजी शुक्रवारी vatpornima आली आहे. या दिवशी सगळ्या स्त्रिया, सगळ्या सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी हे वटपौर्णिमेचे व्रत करत असतात. यावर्षी पौर्णिमा कधी आली आहे, वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे, या संदर्भातला व्हिडिओ मी या चॅनलवरती आधी अपलोड केला आहे, तर तुम्ही त्या माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की बघा. आपल्या संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये हा वटपौर्णिमेचा सण हा अतिशय महत्त्वाचा सण आहे. या दिवशी आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी महिला पूजा करत असतात, vadachi puja करत असतात. vadachi puja केल्यानंतर वडाभोवती सुती धागा गुंडाळत असतात. प्रदक्षिणा घालत घालत हा धागा गुंडाळायचा आहे. सात प्रदक्षिणा घातल्या जातात आणि प्रत्येक जन्मी आपल्याला हाच पती मिळावा अशी प्रार्थना देखील करत असतात पूजा करताना. पूर्वी हा सण तीन दिवसाचा असायचा. हे व्रत जे आहे वटपौर्णिमेचं व्रत पूर्वी ह्या महिला तीन दिवसाचं करत असायचा, पण आता एक दिवसाचंच आहे. वटपौर्णिमे दिवशीच उपवास केला जातो. प्रत्येक भागात वेगळी पद्धत आहे, म्हणजे काही महिला उपवास म्हणजे vadachi puja करून येईपर्यंत उपवास करतात, तर काही ठिकाणी अखंड दिवस उपवास केला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही हा उपवास करायचा आहे आणि ह्या दिवशीचे हे व्रत करायचं आहे. त्या दिवशी तुम्ही वडाला प्रदक्षिणा घालताना एक मंत्र म्हणायचा आहे की ज्यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होणार आहे, तसेच तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभणार आहे आणि चांगले आरोग्य देखील लाभणार आहे. तर तो मंत्र काय आहे ते तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. मंत्र आहे सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्यनमां पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सवित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. हा मंत्र तुम्हाला वडाला प्रदक्षिणा घालताना म्हणायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.